मी तुला नाही विचारत आहे, मला या गावामध्ये विकायचं आहे.
हा. मला घ्यायचं आहे.
तर काय घ्यायचंय तुला?
तुझ्यापाशी काय बाई?
काय म्हणाला?
जे असेल ते देऊन टाक.
घ्यायचं असेल तर घ्यायचं आणि नाही घ्यायचं असेल तर रस्त्यानं कडेला जायचं, पण माझ्या भाजीपाल्याशी काही संबंध ठेवायचा नाही, समजलं?
हा. बाई, तुझ्या खाली उतरवून जर दाखव.
काय रे?
काय विकाले तू?
वांगे आहेत, मिरची आहे, टमाटर आहे, सांबार आहे.
बाई, भेटरे आहे का?
अरे भेटरे म्हणजे टमाटर.
हा. बाई, तुमच्या दाखवा ना.
काय म्हणाला?
बाई, भेटरू.
अच्छा, आता उतरून द्या ना मग.
हा. बाई, तुमच्या किती वजन आहे?
काय?
टोपला.
अच्छा, हाय टमाटर.
बाई, हात लावून पाहू का?
चांगला तोंड सांभाळून बोलायचा हा? आणि हाय वांगा आणि ही आहे मिरची. चांगले ताजे ताजे
बाई, सर्व ठीक आहे, पण एक वेळा दाबून पाहू का?
काय रे?
भेटरू.
तू जे काही बोलतायस ना ते मला अजिबात कळत नाही रे.
हा. बाई, वरतून चांगला दिसत आहे, पण अंदर सल्ला असेल ना?
हो का? माझा कसा सल्ला राहो नाही तर काही राहो, तुला काय करायचंय? हा, आणि घ्यायचं असेल तर घे, नाही तर मग जा.
काहून तुला विकायचं नाही हा?
विकते ना तुझ्यासारखे 56 या जाम.
हा, मग विकना. बाई, तुझे सर्व लुले लुल्या.
ए! या जाम मध्ये सकाळी जर जाय ना तर 10 नाही वाजे तर माझा माल कटते, समजलास का?
कोणीच नाही घेणार, अजिबात नाही घेणार.
असं असं
हा. बाई, एक सर्वजण छाटमाल आलेला आहे, सर्वजण पिचकू पिचकू पाहिलं.
ए! तोंड सांभाळून बोलता म्हटलं समजत नाही का?
बरं बाई, तुमची मिरची सरळ नाही वाकली आहे.
तुझी सरस मिरची असेल ना, हा?
हा.
ही चांगली मिरची आहे आणि ह्या मिरचीचं जर एकच मिरची जर दाना जर खाऊ पाशील ना, अशी तिकटानं भरून जाशील.
बाई, तुझ्या मिरच्यावर आग आहे
ए! काय म्हणाला?
म्हणून माझ्यावर आग आहे.
हे बघ, तुला घ्यायचं असेल तर घे, नाही तर मी चालले काय ना. बिलकुल बोलायचं
बाय बाय, थांब थांब थांब. कसा रुपये किलो देऊन राहिले?
हो का?
हा.
वांगे आहेत 50 रुपये किलो, भेदरे आहे 30 रुपये किलो
हा. बाय, 2 रुपये किलो लाव ना.
आणि मिरची आहे 15 रुपये पाव.
5 रुपयाची देऊन टाक.
हो का?
हा.
फुकटाचा माल का नाही म्हणून तुला देते. हा,
बाई, सर्व त्याची खाण्यालायक एकही चीज नाही.
घ्यायचं असेल तर घ्यायचं, नाही तर माझ्या मनात चपळ चपळ लावायचं नाही.
बाई, तुला विकायचं नसेल.
हो का?
हा.
अच्छा, उभा कोण आहे तुला दिसत नाही का?
अरे, मी तुला ओळखत नाही.
बाई, हवालदार.
हवालदार, तुला काही नाव वगैरे नाही?
दाबून मारे हवालदार. हा, असा तसा नाही मारत बाई.
हो का?
एकाच जाग्यावर मारतो, पण जेथे मारलो तिथे जागा सुटून ये.
असं? आता मी सांगू का माझं नाव?
हा, सांग.
मी पण या तुकुम गावातली चंपाबाई तोंडफोडे. आणि एक एक जर दिसला ना, तर त्याचं तोंड फोडल्याशिवाय राहत नाही. असं माझं आडनाव आहे, समजलं?
तू तोंडफोडी हो.
नाही तर का?
मी दाबून मार्या. कसा मारतो ते पाय बाई.
कसा?
अजून दांडू पाहिलीसच नाही. तुला दाखवू का?
काय?
दांडू हातात काय? बरं बाई.
काय?
तुला एक गोष्ट विचारू का?
आता काय विचारत राहिलाय?
तुझा लग्न झाला का?
हा माणूस आहे की काय हा? तुला कळत नाही का रे हा? तुला समजत नाही? गळ्यामध्ये नाही मंगळसूत्र, कपाळाला नाही कुंकू, हा? मग कुठून लग्न झालं असेल माझं?
मग जमते का बाई?
काय?
करून दाखवून का म्हणलं?
काय?
लग्न.
मी नाही लग्न वगैरे मी करत नाही, समजलं?
काऊन?
माझे दोन धंदे आहे.
हा.
एक आहे भाजीपाल्याचा आणि एक आहे नाचण्याचा, समजलं?
बाई, तो सर्व तुझा ठेवून दे.
काय?
मी हवालदार आहे. पेमेंट जास्त आहे आपल्याला, 55,500. हा. टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त काय नाही, आपण ड्युटीवर जर गेलो, तू भात भाजी बनवून ठेव. हा, हाच काम करायचं फक्त.
अरे, किती काही जरी काय झाला ना, तरी मी तुझी बायको होणार नाहीये, लक्षात ठेव.
काहून नाही होत?
कशाला?
तू का कुवारीच राहतेस का?
ए! मी कुवारी राहील नाही तर काय करेल? तुला काय करायचं आहे त्याच्याशी?
बरं, जाऊ दे बाई. तू का म्हणलीस सांग.
काय?
नाच गाण्याचा धंदा म्हणते. आता तुझी आवडली बाई आपल्याला.
काय रे?
लावणी. हा, म्हणून तू आता लावणी नाचून दाखव.
नाही, मी आता नाही नाचणार.
बाई, एक लावणी होऊ दे.
मला काहीच येत नाही. तुला येत असेल तर तू म्हण, नाही तर जा.
बाई.
काय?
तुझा टोपला तर पुरा घेतो.